शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी एक समिती नेमून बघ सरकार निर्णय घेईल अशा प्रकारचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे देवेंद्रजींना मला एकच प्रश्न विचारायचा आहे लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यावेळी कुठला अभ्यास केला होता तुमचा अभ्यास आम्ही बघितलेला आहे जेव्हा तुम्हाला सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळ्याच्या फायली गाडी भरून दिलेल्या होत्या आणि त्यातून काय निष्पन्न झालं हे त्या अभ्यासातून कळालं जेल घोटाळा असेल आय टी घोटाळा असेल अशा अनेक घोटाळे तुमच्याकडे पाठवले तुमचा अभ्यास आम्ही कधी आम्हाला दिसलाच नाही एवढंच नव्हे ना तर एक कर्जमुक्ती तुम्ही अभ्यास करूनच दिलेली होती त्या कर्जमुक्तीचं काय वाटोळ झालं हेही साऱ्या जगाला माहिती आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा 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 असं ओरडून सांगितलं त्यावेळी तुम्ही कुठला अभ्यास केलेला होता आणि या अभ्यासातून नेमकं तुमचं काय निष्पन्न होणार आहे तुम्हाला खरोखरच शेतकऱ्यांना जर मदत द्यायची असेल तुम्हाला खरोखरच विधानसभेला दिलेला शब्द पाळायचा असेल तर तुम्ही किती हजार कोटीचे कर्ज मुक्ती देणार आहात हा आकडा सांगा त्याच्यामध्ये कसे शेतकरी बसवायचे हे आम्ही सांगायला तयार आहेत परंतु आता वेळ काढूपणा करणार असाल तर ते आम्हाला अजिबात मान्य नाही आ, आर या पारची ही लढाई आहे आणि म्हणून देवेंद्रजी तुम्ही आता फक्त किती हजार कोटीची कर्जमुक्ती देणार आहात याचा आकडा सांगा आणि आता असणारे जे कर्ज आहे ते कर्ज गोठवा आणि नवीन कर्ज मिळवण्याचा मार्ग शेतकऱ्याला मोकळा करा तरच तुमच्यावर आता या महाराष्ट्रातला शेतकरी विश्वास ठेवेल